परंतु ते सगळे बाजूला टाकून आता आमच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार झाला आहे. त्याच्यासाठी जे वाटेल ते करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आज पाच ते दहा लाख कुणबी बांधव या ठिकाणी आझाद मैदानावर आले आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला या ठिकाणी आम्ही आव्हान देतोय की आमच्या ज्या काय मागण्या आहेत, संविधानिक मागण्या आहेत, न्याय न्याय हक्काच्या मागण्या आहेत, त्याचा तुम्हाला विचार करावाच लागेल, अन्यथा पुढच्या सगळ्या गोष्टीला आम्हाला सामोरं जावं लागेल.
मी पण सांगेन, कुणब्याचा एक पोरगा सांगेन, या ठिकाणी जरांगे जर तिकडे बसून आव्हान करत असेल बावन्न टक्के लोकांना, तर आम्ही पण आव्हान करतो. अरे आरक्षण म्हणजे काय, गरीब भेटायचा कार्यक्रम आहे का? उठलं सुटलं येणार दोन दोन तीन तीन आरक्षण कराय ना, त्यांनी नाकारलंय का? आणि शासन यांचे डीएनए बदलले. काय झालं माईकला? शासनाचे डीएनए बदलले, डीएनए बदलले सगळ्यांचे. कोण म्हणे बघा आमचा OBC डीएनए आहे, कोण म्हणे सगळ्यांचे डीएनए बदलले. जरांगे जसा मुंबईत आला तसा. अरे एक अशिक्षित माणूस महाराष्ट्राच्या सरकारला नमवतो, देश हलवतो, तुम्ही आम्ही काय करणार? फक्त यांचे झेंडे घेऊन नाचणार का? अरे आपल्याला पक्षपात नाही करायचं, परंतु याने आपली किंमत केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला संघटित व्हावं लागेल, यांचा समाचार घ्यावा लागेल. येत्या दोन तीन महिन्यामध्ये येत्या दोन तीन महिन्यामध्ये होऊ घातलेल्या इलेक्शन मध्ये सुद्धा आपल्याला संघटित बघा, राज्यामध्ये एकही पक्ष उरला नाही जो ओबीसीची भूमिका घेतो. घेतो का? नाही उरलाय. आपले नेते उरले, छगनराव भुजबळ असतील, वडेट्टीवार असतील, अनेक असतील, परंतु त्यांच्याही पाठे शुक्लकाष्ट लावण्याचा प्रयत्न चालू
क्लिअर खतरनाक दिसता रे. मग काय तो मत देशील ना मग? काय? कुठे जाऊया? सेकंड हँड मध्ये.
मातन बालक सजीवला. थोडस मागे थोडस पाठीमागे, थोडं मागे, थोडं या बाजूचा.
बोलण्यात आलेला हो, जनका जनन झाला हो.
टाच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच. स्टेज कमी पडतोय, ढोलकी नाही आहे. वालूम साहेबांनी बघितलेलं आहे बऱ्याचशा लोकांनी. काय ते कुणबी जोडो अभियान अकेला वन शॉट. हा ऐका पुढे. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं. दहा टक्के असता तुम्हाला आमच्या ताटात का पाहायचं, सांगा तुम्ही आमच्या ताटात का पाहायचं. दबाव टाकून घुसखोरी करून, हो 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 हो, दबाव टाकून घुसखोरी करून वेटीस नाही धरायचं, कुणी वेटीस नाही धरायचं. हो नाही देणार, अहो नाही देणार, नाही देणार, नाही देणार आरक्षण आमच्या हक्का, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच. आता जरा ऐका मस्त.
मी पण सांगेन, कुणब्याचा एक पोरगा सांगेन, या ठिकाणी जरांगे जर तिकडे बसून आव्हान करत असेल बावन्न टक्के लोकांना, तर आम्ही पण आव्हान करतो. अरे आरक्षण म्हणजे काय गरीब भेटायचा कार्यक्रम आहे का? उठलं सुटलं येणार दोन दोन तीन तीन आरक्षण खरं आहे ना? त्यांनी नाकारलंय का? आणि शासन यांचे डीएनए बदलले. काय झालं माईकला? शासनाचे डीएनए बदलले, डीएनए बदलले सगळ्यांचे. कोण म्हणेल बघा आमचा OBC डीएनए आहे, कोण म्हणे सगळ्यांचे डीएनए बदलले. जरांगे जसा मुंबईत आला तसा. अरे एक अशिक्षित माणूस महाराष्ट्राच्या सरकारला नमवतो, देश हलवतो, तुम्ही आम्ही काय करणार? फक्त यांचे झेंडे घेऊन नाचणार का? अरे आपल्याला पक्षपात नाही करायचं, परंतु याने आपली किंमत केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला संघटित व्हावं लागेल, यांचा समाचार घ्यावा लागेल. येत्या दोन तीन महिन्यामध्ये येत्या दोन तीन महिन्यामध्ये होऊ घातलेल्या इलेक्शन मध्ये सुद्धा आपल्याला संघटित बघा, राज्यामध्ये एकही पक्ष उरला नाही जो ओबीसीची भूमिका घेतो. घेतो का?
नाही उरलाय, आपले नेते उरले, छगनराव भुजबळ असतील, वडेट्टीवार असतील, अनेक असतील, परंतु त्यांच्याही पाठे शुक्ल कष्ट लावण्याचा प्रयत्न चालू आहे.
नांगरसा, तामणे, भडके, पितांबरे, पवार इत्यादी, तसेच कुणबी चेंबर्स ऑफ कॉमर्स मिलिंद मडके, बलराज सेनाचे अध्यक्ष वसंत ढोरे, कुणबी ज्ञाती समाज अध्यक्ष एकनाथ भालके, कुणबी अध्यक्ष गणपत विषय, आगरी समाज.
लोककलेतील एक अग्रणी नाव बळीराव विश्व कला मंच रत्नागिरी आणि सम्राट बळीराजा जगद्गुरु तुकोबाराय आणि लोककलेतलं एक अत्यंत महत्वाचं
सर एक दोन तीन दोन दोन दोन.
सगळ्यांनी जरा बाजूला जागा करून द्यायची आहे. या ठिकाणी आपण नेहमीच म्हणतो, कुणबी समाजोन्नती संघ हा महामानवांच्या विचारधारेला चालणारा माणूस आहे. कुणबी समाजोन्नती संघ संघटना कुणबी युवा मुंबई आणि कुणबी युवा मुंबईचा कुणबी कलामंच या ठिकाणी येतो आहे. मी त्यांना सुद्धा या विचार मंचाकडे येण्याची विनंती करतो. गोपाळ सर, मान्य गोपाळ सर,
याच्या
रूपांतर झालेलं बघताना ऊर अगदी आनंदाने भरून येत आहे. तुम्ही असेच ते असेच एकत्र संघटित राहा, संघर्ष करा, हाच खरा जगण्याचा उपाय आहे. आणि हा जो आपण संघर्ष करताय तो असाच पुढे चालू राहू द्या आणि तीच आमच्या या स्मृतीस खरं अभिवादन असेल एवढं बोलून मी तेच सांगतो. जय कुणबी, जय कुणबी.
मिळवण्यासाठीचा मोर्चा आहे. आपल्याला दुसऱ्याच्या ताटातलं काही खायचं नाही आहे, दुसऱ्याचा अधिकार काय ओढून घ्यायचा नाही, आपल्याला त्याचं काय नको आहे. परंतु Maratha समाजाने जे काही मोर्चा आंदोलन केले ते दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून घेण्याचं केलं, दुसऱ्याचे हक्क आणि अधिकार काढून घेण्याचा त्यांचा घाट त्यांनी केलेला.
घेतला नव्हता. पहिली वेळ भव्य मोर्चा
साहेब बघा, एक महत्वाचं कारण आहे की कुणबी बांधव एकत्र नाही, गट तट पडले, त्यामुळे तो विखुरला गेलाय आणि त्यामुळेच आपल्या मान- मागण्या मान्य होत नाहीत आणि त्याला वाटाण्याच्या अक्षता लावल्या जात आहेत. आज जरांगे पाटलाला कसं हातावर घेतलं जात आहे, का घेतलं जात आहे, हे सर्व तुम्हाला माहिती आहे. तसंच कुणबी समाजाने पण ताकदीनिशी उतरायला पाहिजे आणि आजचा मोर्चा बघून खरोखर आनंद वाटला की कुणबी समाज हा ताकदीने उतरलेला आहे, पण पूर्ण ताकदीनिशी उतरला पाहिजे.
नाही तर साहेब, मला या ठिकाणी असं सांगावं वाटतं, याच्या अगोदर देखील संपूर्ण कोकणातून नव्हे, अखंड महाराष्ट्रातून कुणबी जागा झालेला आहे. त्याच्या अगोदर आमच्यात काय मतभेद जरूर असतील, परंतु ते सगळे बाजूला टाकून आता आमच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार झाला आहे. त्याच्यासाठी जे वाटेल ते करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आज पाच ते दहा लाख कुणबी बांधव या ठिकाणी आझाद मैदानावर आले आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला या ठिकाणी आम्ही आव्हान देतोय की आमच्या ज्या काय मागण्या आहेत, संविधानिक मागण्या आहेत, न्याय न्याय हक्काच्या मागण्या आहेत, त्याचा तुम्हाला विचार करावाच लागेल, अन्यथा पुढच्या सगळ्या गोष्टीला आम्हाला सामोरं जावं लागेल.